आणि आता तुम्ही सगळीच म्हणजे दावणीची बैल विकायची ठरवली.
हो, मी निर्णय घेतलाय.
हा
कसं आहे, ही बैल आता वयात आलेत.
हा
ह्यो भारत हे चांगल्या शेटकडे गेला एखाद्या किंवा चांगल्या माणसाकडे गेला तर तो कंटिन्यू रोज म्हणला तर गुलालात राहील असा बैल आहे.
हा
ह्यो बैल कडनं पाळणार आहे, मुंबईत डावी खांद कडनं पाळणारा बैल आहे ती का, ह्यो कडनं म्हणाल इतकं त्याचं स्पीड आहे. घरातल्या मुलांच्या आता पोरं तालमीत आहेत माझे, त्यांच्यावर लक्ष नाही. नंतर मंडळी पण बोलले की आपलं तुम्ही वाहून गेलाय त्यात एकदम, म्हणजे मी चोवीस तास इथंच आहे, झोपायला मी गोट्यात आहे, एवढं चांगलं घरदार असताना. मग त्यापेक्षा म्हणलं ही बरकवट चाललोय आपल्याला धंद्या. आठ आठ दिवस मी ऑफिसवर जायना, त्या ऑफिसचा माणूस त्याचं तीच सांभाळतोय आणि प्रॉब्लेम व्हायला लागले. त्यापेक्षा म्हणलं म्हणतोय की तुम्हाला मी अतिशय चांगल्या अजून पण बैलगाडी क्षेत्रात बऱ्याच जणांचं कुटुंब चालतंय, पण फसावते ते ना, त्यामुळे वैताग येतो.
मी आपलं मंडळी जय जवान जय किसान. आपण काही दिवसापूर्वी या दावणीची मुलाखत घेतलेली, विक्रम पैलवान कालगाव यांच्या दावणीची मुलाखत घेतली होती. खऱ्या अर्थानं बैलगाडी क्षेत्रात आपण ज्यावेळेस चॅनेल चालू केला तेव्हापासून अनेक लोकांना बैल घेतली, गो संवर्धन झालं, परंतु बैलगाडी शर्यत क्षेत्र हे आता सर्वसामान्य लोकांचं राहिलेलं नाही. आणि अनेक गोष्टी अशा की तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर बैलगाडी क्षेत्रात जर नवीन येत असाल तर तुम्ही या क्षेत्रामध्ये नवीन येणार नाही किंवा हे क्षेत्र सोडून देचाल, असा हा व्हिडिओ असणार आहे. आपल्या बरोबर कालगावचे विक्रम पैलवान आहेत. साताऱ्यामध्ये त्यांनी एवढी बैल सहा सात बैल सांभाळल्यात आणि बैल टॉपची पळत्यात, टॉपच्या गाड्या सुद्धा मारलेल्या आहेत. आपण त्यांच्याकडून अनेक गोष्टी जाणून घेणार आहोत. पैलवान नमस्ते.
नमस्कार.
पाठीमागं सुद्धा आपण मुलाखत घेतलेली, अनेक लोकांना म्हणजे त्या मुलाखतीमुळे तुमची ओळख झाली किंवा या बैलगाडी क्षेत्रात नाव झालं.
हो हो हा
काय सांगचाल की आज तुम्ही मला खास करून बोलवलं की बाबा तुम्ही माझ्या धावणीला या, काय सांगचाल?
हो हो. काय परिस्थिती म्हणजे आता बैलगाडी क्षेत्रात कसं झालंय, पायऱ्या वाचून आणि म्हणजे मेन प्रॉब्लेम पायऱ्याचा, पायऱ्या वाचून आता नको झाले.
हम्म
इच्छाच म्हणजे नाही आता की बैल एवढी बैल आपली चांगली आहेत, चांगली पळतात, पंधरा हजार रुपये वीस हजार रुपये अशी वायदी मागतात.
हा
नंतर माणूस बळ कमी. आता आपल्या दावणीला सहा बैल आहे ती सहा, कसं होतंय बैल पळणार आहे ती, त्याला माणसं लागतात. माणसांना लय म्हणजे एवढं आजकाल लय हे झालंय की सुट्टी मेकर बसणं, ड्रायव्हर सगळ्यांना चहा नाश्ता ही सगळं योग्य आहे. पैसे दिल्याशिवाय कोणी याला मागणार झालं.
पायरा आता ह्यो बैल पळतोय भारत तुमचा, अनेक मैदानात आपण बघितले, कुठं कुठं मैदानात राहिला किंवा पळतोय फायनलला किंवा काय?
हो हा. आता कसं झालंय, मैदानात बिनजोड केलं त्यानं, मैदानात काय राहिलेलं नाही, घरचीच गाडी पळते माझी.
हा
आणि चांगल्या आदत वयात पुसेगावला भारत आपलं ह्यो मांगडे तात्यांचा सुंदरन नाशिकचा गुरु आदत होती दोन्ही बी घरचीच गाडी, तेव्हा दोन नंबरला गटाला उतरलेली.
हम्म.
नंतर मग आता ह्या वर्षी अं, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, नंतर संदीप भाईंचा तो अं, बारका खोंड होता, त्या गाडीसोबत घासाघासीत उतरली. फोर बाय फोर गाजा वगैरे ह्या बैलांच्या सोबत म्हणजे सगळ्यांच्या संग उतरलेली गाडी, बैल घरचीच, असं नाही पायऱ्यातला कुठला. बऱ्याच बैलांसोबत मी सरजा सरजा पेडगावला आदत होता मला वाटते, आदत नाही तवा ह्यांच्याकडे होता. ही गाडी दहा नंबर तासानं घासाघासीत उतरली, ह्यो कडन दहा नंबर तासात पेडगावला हिंद केसरी पळतो बैल बाहेर ना आतनं दुई खांदे, ह्यो दुई खांदे, ह्यो दुई खांदे, पण माणसं पायराच द्यायला मागणं झाले.
हम्म. आणि पैसे देऊन बी आता म्हणताय.
पैसे देऊन काय झालं, कोरेगावला आठ दिवस आधी पायरा ठरला, आठ पंधरा दिवस आधी पायरा ठरला, तुमच्यासाठी येणार शेठ म्हणले. म्हणलं तुमचं काय या जायचं पैसे असतील सगळं तुमचं खर्च करतो या. आणि मैदानाच्या आधी दोन दिवस फोन केला, म्हणलं दोन तारखेचं आहे ना देणार, तर म्हणले पंधरा हजार रुपये वायदी दिली तर बैल काढणार बाहेर. आता पंधरा हजार कुठनं द्यायचे सांगा, आपला बैल पळत नाही का? मग त्याच्यावर घरचं नियोजन केलं, गाडी पळली चांगली, पण शेवटी कसं होतंय आता बैल झालाय मोठा, त्याला सुट्टी मेकर चांगला, बैल ताकदीचा आहे, त्यामुळे जरा आमचं गणतंय सुट्टीलाच. अशी जर गाडी सोबत गाडी जर सुटून गेली ना तर कुणी कुणीच म्हणायचं नाही की मी याची गाडी मारणार, बैलच आहे तसा ताकदीचा. ह्यो पण शहाणा पळतो, पण काय होतंय माणसांनी मन एकदम अशी माझे खचलंय मन.
हम्म.
अहो त्या कोरेगाव मध्ये सगळ्यांना मी आज अखेर कुणी सांगेल, कुणालाच कधी आपण अं, असं दुखावलं नाही, कुणाचा रुपया ठेवलेला नाही, ड्रायव्हरांचाही.
आतापर्यंत किती प- म्हणजे खर्च केला असेल वायदीसाठी किंवा काय?
बेमाप खर्च आहे साहेब, म्हणजे सांग सांगितलं तर माझी मला लाज वाटेल, लय पैसे म्हणजे आपलं सगळं इकतच आहे, भाड्यावरती आपलं शेड आहे, नंतर वैरण सगळी इकतची, रतीब आहे, काय ए टू झेड जी पाहिजे क्षेत्रात ते सगळं आपलं इकतच आहे, त्यामुळे खर्च तर बेमाप झालाय.
हा. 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 आणि आता तुम्ही सगळीच म्हणजे दावणीची बैल विकायची ठरवली.
हो मी निर्णय घेतलाय.
हा.
कसं आहे, ही बैल आता वयात आलेत, ह्यो भारत हे चांगल्या शेटकडे गेला एखाद्या किंवा चांगल्या माणसाकडे गेला तर तो कंटिन्यू रोज म्हणला तर गुलालाच राहील असा बैल आहे.
हा. हा.
ह्यो बैल कडनं पाळणार आहे, मुंबईत डावी खांद कडनं पाळणारा बैल आहे ती का, ह्यो कडनं म्हणाल इतकं त्याचं स्पीड आहे, उजवी आणि डावी दुई खांदी बर का बाहेरनं कडनं कसा बी त्याला सोडा, बैल पाळ नियोजन नाही ना होय ना.
कडनं पाहणार. चांगलं नियोजन झालं पाहिजे.
आता ही दोनच पळावतोय मी घरची, आता आपल्याला क्षेत्र बंद करायचं असतं तर ती ती एक वासरू घेतलंय मी, चांगलं वासरू आहे एकदम, म्हणजे जाती गुतीचं वासरू आणलंय.
हा. हा.
करंट बी त्याला लय अंगचा आहे. पण आता काय मनच उडलंय, कारण गुलालच भेटणं झालाय.
हा.
माणसं फसावते ती.
हा.
सुट्टी मेकर आलो आलो इथं गाडी आहो.
हा.
त्या दिवशी कोरेगावला दोन दिवस आधी सांगून सुट्टी मेकर ह्याची सुट्टी करतो, नाव घेत नाही आता, त्या पोराला माहिती आहे. तर ते एवढा पैलवान तु- तुमच्यासाठी काय पण तुमच्यासाठी असं गाडी सोडायच्या आधी गाठ घेतली, म्हणजे गा- खाली न्यायच्या आधी त्याला थंड वगैरे पाजून म्हणलं बाबा अशा अशा गटात गाडी ये खाली. आणि बरोबर ज- गटाच्या वेळेस फोनच उचलायचा बंद झाला. मग दुसऱ्यानं घेतला बैल सोडायला, बैल काय नीट सुटला नाही, गाडी गेली की सरळ, पण थोड्या ह्यानं मार खाल्ला.
हम्म.
मग कि- ह्या ब- किरकोळ चुकीमुळे म्हणजे ह्यांचा विश्वास ठेवून जर नुकसान होत असलं मग आपलं हा उद्योगधंदा करून आपलं घरदार चालतंय की हो.
नवीन माणसाचं क्षेत्र नाही थोडक्यात. हा.
मग त्यापेक्षा आपलं ते बांधाव जाऊन बसून बैल बघितलेली का वाईट आहे.
हा.
म्हणून ती मनच खचलं आता, म्हणजे मन नाराज झालं.
नवीन येणाऱ्या या क्षेत्रात लोकांना काय?
नाही नाही, चु- चुकून कुणी येऊ नये. म्हणजे जी अं, धंदोवाला आहे किंवा एखादा बिझनेस आहे त्याचा किंवा नोकरीला आहे किंवा गरीबची गरीब परिस्थिती आहे, त्या लोकांनी तर ह्या क्षेत्रात खरंच ती एखाद्याची कासरं धरून माग चाललेला अंगी लागेल.
हा. हम्म.
नाही क्षेत्र राहिलं, क्षेत्रच राहिलं नाही.
हम्म.
ड्रायव्हर सुट्टी मेकरला, ड्रायव्हरला सगळ्यांना पैसे देऊ आपण, पण वेळेत कोण नाही आहे की मी इथं इथंच आहे म्हणला, गाडी वळून येस्तोवर तर गायब.
मग आता ही बैल
आता वळखीचा सुट्टी मोठी मोठी सुट्टी मेकर आहेत की ती त्यांच्या ह्याच्यावर लिहिले टी शर्ट आहेत सुट्टी मेकर म्हणून, त्यांना म्हणलं का नाही तर ती मोठी बैल असते त्याच गटात त्यांच्याकडे, ते आपल्या बैलाकडे थोडी येणार आहे ते येत नाहीत.
हा. हा. बरोबर आहे.
मी बा- प्रत्येकाला म्हणलंय की माझी बैलाची सुट्टी करा, या तुमचं काय असेल ते देतो, पण त्या टायमिंगला कोण येत नाही. आणि बैल अशी येते की ह्यो हरणागत उडी घेतो सुट्टीला. आता अवकाळ झालाय, पण तिरका सोडला तरी तो सरळ जाणार, पण त्याला घाई कधी पळीन कधी निघीन, सगळं नुसतं कावरा बावरा होतो.
आता तुम्ही म्हणता विकायची, काय तुम्हाला अपेक्षा आहे किंवा काय?
हा. नाही नाही, या का बैल बघून बैल आ, म्हणजे चांगल्या मालकाला किंवा ज्याला खरोखर नाव करायचं आहे, ज्याला खरोखर बैलांची पारख आहे, व्यापाऱ्यांनी काय फोन करू नका. व्यापाऱ्याला आपल्याला बैल द्यायचा नाही.
हा.
चांगल्या माणसांनी म्हणजे जी शेठ लोक आहे ते आपलं काही कॉन्टॅक्ट नाही, सगळ्यांचा मी परिचय असेल, माझ्या परिचय.
हा.
आता म्हणतील पहिलवांना एवढं मोठं हे करून इतके दिवस बैल संपवून काय काय काढले, माझं मला माहितीये.
हा.
कसं आहे, बैल ठेवून काय करता, बैल प- त्यांचं अहो अशा शरीराचा बैल आहे का सांगा. ह्यो बैल सम- जवळ न बघा तुम्ही एकदा, बैल लक्षाच्या अं, शरीरागत बै- बैलाचं शरीर आहे.
एवढ्या पळणाऱ्या वस्तू असून जर त्याला किंमत नसेल तर त्या ठेवण्याला काय अर्थ नाही हं?
हा नाही ठेवून म्हणजे माझं म्हणणं काय आहे, ती पळणारी वस्तू आहे. त्या चांगल्या धावणीला गेली तर रोज गुलाल कलर कर करल. आपल्याकडे गुलाल भेटणार ना.
हम्म.
आता भेटते की बैल मग बाहेर जाणारी किंवा वासर, मग ह्याच्यावर गाडी बांधायची, नंतर अं, मैदानात गेलं की ती गाडी नसती आलेली किंवा काय, तो बैल बाहेर वाढणार ह्यो आत वाढणार, कशाला पळवायची?
हम्म. फसवणूक सगळी.
नाही नाही प- पळवतच नाही मी.
आणि जी ठराविक लोक ठरलेली त्यांची बराबर.
ती पळते ती एकामेकात.
हा.
बऱ्याच जणांना मागितली ती बैल मी.
हा.
कमी पडला तुम्हाला तर तुमचे जी बक्षीस असेल एक नंबरचं ती देतो की, पण लगा बैल तरी घालून बघा.
हा. हा.
नाहीच. हाय आता ही चार दिवस आठ दिवस मैदान झालंय, एवढे मैदानाचं नियोजन झालंय म्हणणार.
हम्म. आता एवढी सांभाळ्यात मला काय म्हणायचंय की अनेक जण आता आपल्या घरी बैल सांभाळतात, पण तुम्ही अं, साताऱ्यात राहून, गाव तुमचं तसं अं, कालगाव, साताऱ्यात राहून भाड्यानं घेऊन भाड्यानं वैरण, तरी काय किती पैसे घालवले असतील ते सांगा फक्त.
आणि हा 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 हम्म. कालगाव कालगाव हो सगळं सगळं इकतच आहे सगळं. अहो
नवीन क्षेत्रात येणाऱ्या लोकांसाठी हा व्हिडिओ आहे.
मी ही बच्चे घेतलेले एकदम, सगळ्यांना माहिती आहे, एकदम छोटी, ह्याच्यापेक्षा लहान असताना ह्याला आणलाय, म्हणजे पितीच आणलेली आहे ती.
हा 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 हा
काय काय ना दूध पाजलं इथं आणून. तर बघा की दिवसाला दिवसाला दोन हजार रुपये खर्च आहे आणि सहा सात बैल दावणीला येते.
हा. किती दिवस झाला ताई?
आता तीन साडेतीन वर्ष, म्हणजे ह्याला आता तीन वर्ष झाले म्हणल्यावर विचार करा, दिवसाला दोन हजार रुपये मैदानात गेलं की गाडी भाडा, या बैलांसाठी गाडी घेतली मी आता,
हा. हा.
घोडा आहे ते आपलं.
अ- अचानक पण कसं पहिलवान बघा की आता तुम्ही.
नाही नाही मला ह्या कोरेगाव मध्ये बैलाला ठेवायचा होता, म्हणजे बैल पळतोयच, ह्यो नाही तर ह्यो, म्हणजे ह्याच्यावरती जीव आहे माझा, पण तो बी लय पळतो, ह्याला तोंड काढून पळतो कधी कधी, पण ही शान, पण तो बी शान आहे, लय कडनं पाहणार, पण ह्यानं शिकवलंय त्याला, ह्यो बी आदत तो बी आदत, पण ह्यो कधी आजपर्यंत बाहेर नाही गेला.
हा. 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 हा.
आमच्या चुकीमुळं एखाद्या वेळेस असा तिरका सोडणं किंवा लेट सोडणं, तिरकाच सुटल्यावर म्हणजे एकदम असा पुढचा बैल असा फिरून आल्यावर ह्यानं तरी काय करणार?
म्हणजे चांगल्या दावणीला जावी बैल पळावी, बैल पळताना तुमचा दिसावा, भारत बाबा दुसऱ्या मालकाच्या नावा पळू द्या, पण दिसावा पळताना.
हा दिसाव बास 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 हो. खोटरड्यांनी माणसांकडे नाही गेला पाहिजे बास, चांगल्या माणसांचं सोनच करणार तो.
हा. हा.
दुसरा भारतच आहे, मोठा भारत आहे ना, तसा ह्यो आता आमच्या किरण आप्पांचा म्हणजे कालगावचाच भारत आहे, तसंच हे जे बी नाव तेज आहे ह्याच्यावरच आम्ही आपलं लाडका बैल आहे भारत दिसतोय म्हणून भारत नाव, पहिले याचं पुलर नाव होतं, आमच्या मित्रांनी भारत दिसतोय म्हणले भारत नाव ठेवायचं, ठीक आहे म्हणून.
हा. हा. हम्म. हम्म. आता कुठली कुठली नाव तरी ह्यांचं, ह्याचं नाव काय इकडं आहे?
तो निशाण आहे,
हा.
यांचं ह्यांना पण फेर वगैरे काढले.
ह्यो निश हा फुल चांगली पळते बैल, पण एका एकटा माणूस किती बैल घेऊन जाणार आहे.
हा हम्म
ह्यो निशान म्हणून आहे, चांगला पळतो बैल, दोन्ही खांदी पळतो, काय प्रॉब्लेम.
हा हम्म आणि ह्याचं काय नाव आहे?
ह्यो मथुर, ह्यो मथुर म्हणून आहे,
हा हा
ब्लॅक मथुर म्हणतो आम्ही याला.
मथुर. आणि तिकडं आता पलीकडं अजून एक खोंड आहे. म्हणजे अशी सहा आणि एक घोडी, सात जनावर आहेत दावणीला.
हा हो हो, सगळे आपले म्हणजे एक आपल्याकडे गाय म्हस काय सुद्धा नाही, जे आहे ती समोर आहे. असं लाबाडी नाही कोणाचा आणून पाळणे किंवा काय माझ्या इथे म्हणणं, तसलं काय नाही आपल्याकडे.
हा एवढं म्हणजे पाठीमागची तुमची मुलाखत बघून लोकांना म्हणजे एक वेगळं काहीतरी वाटलं होतं आणि आत्ताची बघून लोक नाराज होतील.
हो हो हो, माझ्यावरती नाराज नाहीत होणार, कारण परिस्थिती ज्याला अनुभव आहे ना तो अं, त्याला शंभर टक्के कळणार की पैलवानचं सत्य आहे.
हा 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 हा
कारण जो गरीब गाडा मालक आहे ना, नाही नाही अहो मोठ्यांचं ऐकून आहे ना, म्हणजे जरी तो बैल आता आम्ही समोर बघितलंय, बैल असा फास्टून असा घोड्यासंग त्या दिवशी फेऱ्याला आलेली बैल किती मोठी, घोडं इकडं वडतय, तो बैल बाहेर वडतोय.
त्याला पुढे येऊन देत नाहीत. हम्म
आणि आमची एवढी सरळ पहिल्यांदा बसावला पोरगा, ज्याला गाडीचा ग माहित नाही, त्या म्हणजे बैलगाडी फक्त चालवणारा चकड्यात कधी बसला नाही, त्या पोराला बसवून असा फेरा बसलाय तुम्हाला दाखवतो.
हम्म
लय शहाणी बैल पळते, तरी बी आमच्या बैलांना मार्केटच डाऊन. तर अहो हवा असू दे की तुमचा बैल गुलाला असू दे, पण तुमच्या संग एखादा आता घरची गाडी पळणार किती सांगा.
हम्म
घरची गाडी शेवटी कसं असतं, बैलांना जवळ आहे ना एकामेकाच्या, त्यामुळे एवढी ही नाही ईर्ष्या लागत नाही.
हा हा ईर्ष्या लागत नाही.
तो पळतो तर त्याला घेऊन सांभाळून घेऊन किंवा शेण त्याला घेऊन असं होतंय. नर माझी गाडी घरची पळती माझ्या विषय.
आता द्यायचं म्हटलं तर एखाद्या चांगल्या मालकालाच बैल द्यायचं,
चांगल्या मा चांगल्या माणसांनी म्हणजे जे खरोखर ह्या क्षेत्रातला जुना जाणता माणूस आहे, ज्याला बैलांची पारख आहे, बैल कशी पाळत्यात बघितले असतील, भारत माझा किंवा ह्यो कोणीही सांगेल, त्या माणसानेच फोन करावा.
जुना.
आणि आपलं काय असं
आणि आता दाताला काय आहेत भारत आणि हा चौशे आहेत.
चौशे येते, चौशे येते लय मोठ्या मापाची, म्हणजे आपण त्यांना लय जीवापाड जपलेला आहे.
आणि पलीकडे आता तो आणखी नवीन घेतला एक तुम्ही.
तो सम्राट माझा पहिला एक वासरू होत, ते अतिशय चप्पल म्हणजे चांगलं आहे.
हा हा
बघा बैल लांब न बघा, मी काय असं गर्दनीला काय गोप लावून तिची गर्दन आवळून असं नाही, जे आहे ते ओरिजिनल वासरू आहे.
हम्म ओरिजिनल आहे, पल्ला आहे त्याला लांब लचक.
हो, आणि चांगल्या वळूची पैदास आहे.
असं नाही की ते सीमेस वरचं आणि ह्याच्यावर जमतच नाही.
चालतंय. एक तुमचा मोबाईल नंबर द्या व्हिडिओ मध्ये.
शहाऐंशी शून्य पाच शहाण्णव पस्तीस एकोणनव्वद.
आता तुम्ही बैलगाडी क्षेत्रात नवीनच होता, नवीन येणाऱ्यांसाठी काय संदेश द्याचा एक?
हम्म नवीन येणाऱ्यांसाठी एवढंच की बैल घ्या तुम्ही, क्षेत्र चांगलं आहे, पण तितकंच वाईट आहे क्षेत्र. विश्वास कोणावरती ठेवून या क्षेत्रात येऊ नका. गाडी धंद्यात आता मी ट्रान्सपोर्टर आहे, गाडी धंद्यात गाडीवाल्यांना म्हणतात एवढंच ट्रिपला एक लाख रुपये शिल्लक राहिले. गाडी घेतली की त्याला दुसऱ्या तिसऱ्या महिन्यातच तो घायला येतो. म्हणजे खरं ती सांगा, म्हणजे ह्या क्षेत्रात बी असंच आहे.
व्हिडिओत लय वेगळं बोलतात लोक,
हा खरं ती सांगा. मला काय म्हणायचंय, कुठलीही गोष्ट खरी सांगा. मी आज खरं का सांगतोय, इथं आता सगळ्या आसपास पंचक्रोशीत माझं नाव आहे, सगळी म्हणते पहिलवांना का असं केलंय, पण नाही ना, ही एवढी सोन्यासारखी बैल काय घरी बांधून ठेवू मी. आज ह्या बैलाला धरायला पाच माणसं लागतात, त्या बैलाला पाच माणसं लागतात, आणि अड्ड्यात जाणार आम्ही तिघच, दोन बैल घेऊन.
घरची घरची लोक पण. हम्म.
पायरा होत नाही, घरची गाडी घेऊन जायचं. तिथं जाऊन अरे ही की सोडायला, अरे का गाडी खाली न्यायची. अक्षरशः मी टांग एकटा घेऊन जातोय. ही पोरं बैलांना एक एक दो म्हणजे दोघं दोघं घेऊन जाते, त्यांना बोलवून घ्यायचं, त्यांना दारू पाजायची, त्यांना विमल चारायचा, नाश्ता ठीक आहे ती सगळं करू, पण वेळेला कोण नाही. इमानदारीने सांगतो तुम्हाला, वेळेला त्या टायमिंगला कोणी येत नाही. आला गाडी नुसती पळून गेली, बसली नाही बसली, बैल कुठं आहे ती पण नाही. थोड्या वेळानं पहिलवान पाचशे टाका की, पहिलवान इथं चहा नाश्त्याला थांबलोय, ही घ्यायला थांबलोय, पैसे टाक टाकतो भावा. कुणालाच नाराज केलं नाही. म्हणजे मी एक प्रामाणिकतेनं आई पोरं आपल्यासाथ जगतात, त्याचा माझा गैरफायदा घेतला माणसं.
नक्कीच. अं, म्हणजे बैलगाडी क्षेत्रात नवीन येणाऱ्या माणसाचं अवघड आहे तसं.
अतिशय अवघड आहे
आणि हा व्हिडिओ म्हणजे लोकांना वाटेल पण खरी वस्तुस्थिती मांडली.
वस्तुस्थिती आहे.
अनेक बैलगाडी मालक किती लबाड बोलतात, आज मुलाखती बी मी घ्यायचे बंद केलेले आहेत की म्हणजे खोटं बोलणारे ज्या मुलाखती घेण्यापेक्षा त्यांना घेतलेल्या चांगल्या.
हो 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 लय लबाड, अहो लय लबाडी. म्हणजे काय
आणि घरची पण घर
त्यांच्या आदत आदत बैलाला आपण कोण द्याचा, पण आपल्या एवढ्या पाळणाऱ्या बैलाला ती त्यांचा बैल मागीला देत नाहीत.
हम्म बैल देऊ शकत. आणि अं, घरची पण आईचं वगैरे तुमचं म्हणणं आलं असेल.
घरातली आता कसं माझी फॅमिली चांगली जॉबला आहे म्हणजे, आणि आईचं पण नाराजगी झाली, आणि घरातल्या मुलांच्या आता पोरं तालमीत आहेत माझी, त्यांच्यावर लक्ष नाही. नंतर मंडळी पण बोलले की आपलं तुम्ही वाहून गेलाय त्यात एकदम, म्हणजे मी चोवीस तास इथंच आहे, झोपायला मी गोट्यात आहे, एवढं चांगलं घरदार असताना. मग त्यापेक्षा म्हणलं ही बरकवट चाललोय आपल्याला धंद्या. आठ आठ दिवस मी ऑफिसवर जायना, त्या ऑफिसचा माणूस त्याचं तीच सांभाळतोय आणि प्रॉब्लेम व्हायला लागले. त्यापेक्षा म्हणलं आपलं चांगले आहेत बैल, वाईट बैल असली तर हाय अशी मला देणं माघारी द्यावी, पैसे त्याचं घेऊन जावं. पैसे एक रुपये न देता मी बैल देईन, एवढी आपली ताकद आहे. काय मी असं नाही की बै व्यापार करायला बैल घेतलेली किंवा काय. मग आपली आता कंडिशन अशी आहे की मनच उडलंय तर कुठलंही क्षेत्र आपल्या मनाच्या विरुद्ध असलं तर होत नाही हो. का होईल सांगा?
नक्कीच तुम्ही चा- चांगलं म्हणून बघितलं होतं.
कि- किती सांभाळून हा नाही नाही मी ला- म्हणतोय की तुम्हाला मी अतिशय चांगल्या अजून पण बैलगाडी क्षेत्रात बरेच जणांचं कुटुंब चालतंय, पण फसावते ते ना, त्यामुळे वैताग येतो. येऊ द्या की प्रामाणिकपणानं तुम्ही पाचशे रुपये घेताय ना, प्रामाणिकतेनं या. गाडी हाणणारा नवीन ड्रायव्हर बसवायचा, त्याला काय कळेना कुठं गाडी हलवायची, खालनं उठली तर नीट जुळवायची कळेना, निकालात हे जर हात भेंडाळ, गाडी कुठं उभी जाती त्याचे संबंध नाही, अर्ध्यातच उडी मारून तो गुल दुसरी गाडी हाणाय खाली. मग एवढी लाखाची बैल आणली आहे ती, त्याला काय लागतंय काय होतंय. ह्यो बैल पळून आला भारत, पुढे जर गाडी असली त्या गाडी मागे जातोय आणि त्या बैलावर पाय टाकणार, ड्रायव्हरच नाही तर असं किती वेळा अडकला. मग त्यामुळे म्हणजे उ- ही झाला हो, कंटाळा आला. सगळ्यांनी जर सपोर्ट केला तुम्हाला पैसे भेटते ते ना. आम- आमचा बैल गुलालातून राहू न राहू, पण तुम्ही प्रामाणिकतेत पाच मिनिटाचं किती अर्धा तासाचं ते काम आहे त्यांचं, तेवढं वेळ तरी प्रामाणिकता द्या.
नक्कीच पैलवान, धन्यवाद. आणि अं, मित्रांनो बघा, हा
तो बैल बघा माझा आहे का, हाय का बैल असा कुठला, मला प्रामाणिक सांगा.
दावणीची बैल आहे ती म्हणजे मस्त, त्यांचं मन होत नाही विकायचं, परंतु ही दावणीची सगळी बैल अं, सात ते सहाच्या सहा बैल त्यांना विकायची ठरवलेली आहेत.
नाही क्षेत्रच बंद करायचं मी हे केलंय, क्षेत्र नको आपल्याला. दोन म्हशी घेऊन दारा काढलेला हांगे लागतेल्या, वाईट आहे.